आजची आरती ज्योतिराम नांदे यांची शिवप्रेमी गणेश मंडळाच्या वतीने होत आहे. ज्योतिराम नांदे हे आजचे आरतीचे मानकरी आहेत. त्यांचे सौभाग्यवती.
सर्वांना विनंती आहे, आर्थिक वेळ झालेली आहे. सर्व शिवप्रेमी गणेश मंडळाला विनंती आहे, आरतीची वेळ झालेली आहे तरी कृपया सर्वांनी शिवाजी चौकात गणेश मंड गणेश मूर्ती समोर हजर व्हावं आणि लहान मुलांनी कुणीही गडबड गोंधळ करू नये, नाही तर कुणाला प्रसाद मिळणार नाही. नस असणारे आहे. शुक्लां वरदं देवं शशिवर्णं चतुर्भुजं सर्वविघ्न हरतस्मै श्री गणाधिपतये नमः. सर्वमंगलमांगल्यं नमः. ओम लक्ष्मीनारायणाभ्यो नमः, सचिपरंतराभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, रिद्धिबुद्धि सहितं गणाधिपतये नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. शुभाभ्यां शुभशुभमुहूर्ताभ्यो ब्रह्मणः द्वितीय परार्धे
आज लाईव्ह दहीहंडीचा कार्यक्रम आपल्याला पाहण्यासाठी मिळणार आहे.
कलयुगे कलिप्रथम चरणे भरतवर्ष भरतखंडे जम्बूद्वीपखंड करणंदे शुभनाव्याः दक्षिणे ते शालिवाहन बौद्ध श्रीरामक्षेत्रे राम रामास्मिन् वर्तमाने व्यवहारिके चांद्रमानेन क्रोधी नाम संवत्सरेय दक्षिणायनय वर्षा ऋतौ भाद्रपदमासय शुक्लपक्षे अष्टमितो अष्टम्यासनबन्धवासरे गुरुवासरेय शुभ दिवस नक्षत्र शुभकर्ण एवं गुण ग्रह विशेषण विशेषायां शुभ पुण्यतिथौ मम म्हणाव आत्मनः सुखे स्मृति पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम अस्माकं सह कुटुंबानां क्षेम स्थैर्य धैर्य आयुष्य आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं पुरुषकामना परिमल स्वतः यथा नित्योपचार द्रव्यैः अनेन कृतपुण्यं शान्तसिद्ध्यर्थाय निर्विघ्नतः सिद्ध्यर्थं गणपती वरुण पूजांच करिष्ये.
हे ब्रँडमॅन कंपनीतर्फे कालवा करू नका, शांत बसा तिथं. अ पमा
थोडा खाली तत्रादो निर्विघ्नतः सिद्ध्यर्थं वक्रतुंड महाकाय स्वरूपति समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
पमा फोटो बिटू काढून घे की, फोटो बिटू काढून घे इकडून त्यांच्या स्टेजवरून त्यांच्या मोबाईल मध्ये.
अनया पूजा विघ्नहर्ता गणपती प्रियंतां
ए शिवम, साईडला सरकार, साईडला सरका बरं.
रिद्धिबुद्धी सहितं गणाधिपतये घातले
त्या मशनीपाशी बसू नका, जवळ चिटकून लांब बसा.
नुसतं फुलवायचं असतं. रिद्धिबुद्धी सहितं गणाधिपतये नमः.
फोटो बिटू घे काढून, तिकडे लक्ष देऊ नका त्या पोराकडे, इकडे बघा.
कुंकुमपूजन समर्पयामि. विनयपदार्थे चंदनं समर्पयामि. वाहते जाऊ विनयपणं माणसं कवा सुधरते. विनयफलं श्रेष्ठं चंदनं प्रतिग्रहितां माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिमय प्रभव भक्त्यादित्यं देवाय परमात्मने
चिंचोलीचा महाराजा यांची आरती ज्योतिराम नांदे व त्यांची सौभाग्य पत्नी हे दोघे मिळून या ठिकाणी आरती करत आहेत.
वनस्पती नमः. अग्रे सर्वदेवानां धूपोयं प्रतिग्रहितां दीपं दर्शयामि. कुंकुम वनस्पती गंधाद्यो गंधोत्तमः.
तरी आपण सर्वांनी लाईव्ह आमच्या शिवप्रेमी गणेश मंडळाचा महाराजा गणपती, चिंचोलीचा राजा गणपती याची या ठिकाणी मनोभावे पूजा होत आहे, आरती होत आहे.
अग्रे सर्वदेवानां धूपोयं प्रतिग्रहितां दीपं दर्शयामि. प्राणपानानुदान समानः नैवेद्यं समर्पयामि. पूजी फलतांबूलं समर्पयामि. महामंगल निरांजन दीपं समर्पयामि. मंत्र पुष्पांजलि समर्पयामि.
तरी आपण सर्वांनी पूर्ण आरती पाहून या शिवप्रेमी सार्वजनिक गणेश मंडळाचं लाईव्ह दर्शन घ्यावं
नमस्कारं करोमि. कलशाचे मुखे कंठे समासदः मूल्याच्या ब्रह्ममते मातगणा स्मतः कुसुम सागरा सप्त वसुंधरा रघुवेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वण अंगेश सहिता समाश्रितः तत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकरी ततः आयांतु देव पूजार्थं दुरितक्षयकारकाः.
हे विनंती करतो. जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती बोटमध्ये बुडवा म्हणजे बरोबर होते.
कडे लावा रे, कडे लावा.
सिंधू कावेरी जलेस्मिन् सन्निधं करो.
मध्ये मध्ये काय रे तुमचं?
वरुणाय नमः. वरुण देवताभ्यो नमः. कुंकुम द्रव्याणि समर्पयामि. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. पुष्पाणि समर्पयामि. हरिहोपाद्यं समर्पयामि. अनया पूजा विघ्नहर्ता गणपती प्रेरितां रिद्धिबुद्धि सहितं गणाधिपतये नमः. शुद्धं प्रतिष्ठितमस्तु ते गणानं. रिद्धिबुद्धि सहितं गणाधिपतये नमः. सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि. महामंगल निरांजन दीपं समर्पयामि. आर्यन पुष्पांजन रिद्धिबुद्धि सहितं गणाधिपतये नमः. सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि. मंगलाकृति निरांजन दीपं समर्पयामि. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारं करोमि. अथ ध्यानं मा विश्वसिद्धगणेशप्रकटमुपमाश्रवतमां ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत्यान् सर्वन्नुतभिषेधसाधनं वा रिद्धिबुद्धि सहितं गणाधिपतये नमः. आवाहयामि. आसनं समर्पयामि. अर्घ्यं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि.
समोरून एक, इथून घे, इथून एक घे समोरून फोटो.
पुष्पं चंदन आत्मानं प्रोक्षयेत. आगतं नुसतं पाणी शिंपडा म्हणले तुम्हाला ते गुली ठेवा खाली
हा आता घे,
पुढं
जा वर हार चढवायला पोरगी घे. आबाईला बोलव, आबाईला बोलव, हार चढवायचा
हा, हार कसा घालायचा पण तिथं बांधायचा पण.
बांधायचा तिथं. झालं. अ गोविंदा,
माल्यादिन सुगंधेन मालत्यादिन वय प्रभो भक्त्या दीपं प्रयच्छामि देवायं
अक्षा कुठं आहे?
अक्षा तिकडं
परमात्मने त्राहि मां निरया घोरा दीपज्योतिर्नमोऽस्तु.
जा की तू, तू घालू लाग हार.
अक्षाने घालतो की अक्षाला थोडं पुण्य माझ्या बरोबर मित्र आहे.
आणेन कृतपूजकञ्चन रिद्धिबुद्धि सहितं गणाधिपतये नमः. दूर्वाङ्कुरं यजते य साध्य समीरे विजयते शुद्धं प्रतिष्ठितवस्तुः महामंगल निरांजन दीपं समर्पयामि.
पुण्य भेटत नसते, मित्र बी असलं काय बी असलं, जास्तीचे कर्म असते शेवटी.
वनस्पती गंधाद्य गंधोत्तमा अन्य सर्वदेवानां
असं जर पुण्य भेटत असतं तर मग मायबापाचं पुण्य लेकराला लाभलं असतं, लेकराचं पुण्य मायबापाला लाभलं.
दीपं दर्शयामि.
मायबापाला लगेच ते सांगितलं का त्याने घालायचं.
कधी घालायचा हार ते?
हो बोलू
हार घालू की.
बर.
घाल की.
पुन्हा ते बोलवायलो नुसतं करतो का कुठं चालला काय करायला तुम्ही?
ब्रँडमॅन फॅशन क्लबचे ओनर या ठिकाणी गणपती बाप्पाला या ठिकाणी पुष्पहार घालत आहेत. प्रेमनाथ नांदे, ब्रँडमॅन फॅशन क्लबचे ओनर प्रेमनाथ नांदे यांच्या हस्ते या ठिकाणी गणपती बाप्पाला उत्कृष्ट असा हार घालण्यात येत आहे.
होलसेल आणि रिटेलरचे दुकान आहे त्यांचे.
युक्तं प्रतिष्ठितमस्तु खांद्यावर दूर्वांकुरं यजते साध्य समिरे विरजते हे सूक्तं प्रतिष्ठितमस्तु. महाराज घाला. आपास वस्त्रं प्रतिग्रहितां वस्त्रोपचारेण वस्त्रं स्वर्चितमस्तु रिद्धिबुद्धि सहितं गणाधिपतये नमः. सूक्तं हातावर ठेवायचं. पुष्पाणि प्रतिग्रहितां महामंगल निरांजन दीपं समर्पयामि. मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारं करोमि. अथ ध्यानं श्वासवासा मन्विता सूक्तं प्रतिष्ठितमस्तु.
मग खांद्यावर टाक. ए, भांडण करू नका रे. ए, भांडण करू नका रे. या ठिकाणी या ठिकाणी पाच हजार रुपयाची माळ या ठिकाणी ब्रँडमॅन फॅन क्लबचे फॅशन क्लबचे ओनर या ठिकाणी चढवत आहेत आमच्या शिवप्रेमी गणपती बाप्पाला.
पैशानं सजलेला, नटलेला, ठटलेला हा आमचा शिवप्रेमी आहे. महाराजा गणपती आहे. इच्छापूर्ती करणारा हा गणपती आहे. असंख्य भाविक भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा हा आमचा चिंचोलीतील नवसाला पावणारा गणपती महाराजा शिवप्रेमी मंडळाचा आहे.
श्री आणि जय शंकर सर्वदास नित्यम. श्री आणि जय शंकर म्हणून असं उभं राहून मोबाईल. श्री आणि जय शंकर सर्वदास नित्यम प्रथम विनागतम सुस्वागतम सुस्वागतम समर्पण.
ए पाठीमाग सारखा जरा.
हरि ओम. हे हे काय काय चालू इथं? टीव्ही बघायला तुम्हाला सांगितलं मी वर येऊ देणार नाही म्हणून.
अरे कालवा करू नका रे. उतरा बरं खाली तुम्ही सगळे, उतरा उतरा खाली. त्यांना मगाच सांगितलं होतं गप्प बसा बरं का म्हणून.
हरि ओम. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाशी मुरली मुरली प्रेम कृपा सर्वांग सिंदूर सिंदुराची शोभिन प्रेमांचा फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्र मान स्मरणे मात्र मान कामना फळते. जय देव जय देव. रत्न खचित वरा गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकू केशरा हिरे खडित मुकुट शोभतो बरा. गुरुजुंते पुरे चरणी सागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना प्रती. जय देव. लंबोदर पीतांबर
संकटी पावावे रक्षा सर्व.
बाबा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सिंदूर लाल चढायो अच्छो गजमुख को अच्छो गजमुख को. गोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ दिए गुण लड्डू साई सुरवर को साई सुरवर को.
ए खाली व्हा रे.
महिमा कहे न जाय लागत हूँ पद को.
जय जय जय.
जय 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 गणराज विद्या सुखदाता विद्या सुखदाता. धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय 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 गणराज. अष्टो सिद्ध दासी संकट को वैरी संकट को वैरी. विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी. कोटी सूरज प्रकाश ऐसी केली ऐसी छवि केली गंधस्थल
मदमस्त झोले शिशबिहारी. जय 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 गणराज विद्या सुखदाता
विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय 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 गणराज. भाव भगत से कोई शरणागतावे शरणागतावे संकट संपत सबसे भरपूर ही पावे. ऐसे तू महाराज मोको अति भावे मोको अति भावे गोसावी सुतनंदन निज दिन गुण गावे.
जय जय
जय जय जय गणराज विद्या सुखदाता विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय जय श्री गणराज. नवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा केसे कंठिका पाण्याची ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा केंद्रिया जळी मग झुळझुळा.
जय देव जय देव
जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती
ओवाळू तुझ शंभरा. जय देव जय देव.
नेमी शाळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा विभूतीचे उधळण शितिकंठ नीला ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू
विश्वंभरा.
भावे.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू भावाची ओवाळू
तुझ विश्वंभरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर
सुंदर मदनारी
पंचानन सुकुमारी कोटीचे वेद वाचे उच्चारी रघुकुल तिलक राम दास अंतर.
मानस
जय देव जय देव स्वामी शंकरा आरती ओवाळू भावाची
ओवाळू तुझ विश्वंभरा. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भावी
तुझ संसारी अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय
सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देव जय देव.
त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही चारी शबले परंतु बोलले काही काही विवाद करता तुझो प्रवाही ते तू भक्ता
लागे ते तुझा लागे पावची वाही. जय देव जय देव.
सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देव जय देव.
प्रसन्न वदनी
प्रसन्न होशी निर्दाशा क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी तोडी भवपाशा.
आंबे तुझ वाचून कोण तुझाशा न.
हरी तल्लीन झाला पंकज जैसा.
हरितलीन झाला पद पंकज जैसा.
जय देव जय देव दैत्या सुखमथनी तारक संजीवनी.
देव जय देव जय श्री जय देव जय देव
जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाण, त्रिभुवनी अवतार त्रैलोक्य राणा, नीती नीती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनी जन योगे समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव.
जय देव जय देव
सभायाभ्यंतरी तू एक दत्त, महाभाग्याची कैसी नकळे ही मात, घर आहे परतन परकैसा हेत, जन्म मरणाचा तुला क्रियांत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरणी भवचिंता.
जय देव जय देव
दत्त येऊनिया उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊने आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता.
जय देव जय देव
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, हेतुपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री गुरुदत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. कर्पूरगरुणं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरातिक्य नीरांजन दीपं महामंगल निरांजन दीपं समर्पयामि. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. कर्पूरातिक्य निरांजन दीपं समर्पयामि. हरिः ओम. प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमान सत्यं यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रथमस्थायने नमो वै श्रवणाय कुर्महे. समे कामानि काम कामाय मह्यं कामे सर्वो वै श्रवणो ददातु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यमह्यम्. ईशा सार्वभौम सर्वायु शान्तादा परार्थः पृथिव्ये समन्तपर्यन्तायाम् एकराळिति तदप्रेश श्लोको विविधो मूर्तस्यावसंग्रहे आयुष्यतस्य कामप्रियर्विश्वदेवा सभा सदैति. हात जोडा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्त्य प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. आनेन कृतभोजनं सिद्धिबुद्धि सहितं गणाधिपते नमः. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारं करोमि. यानि कानि च पापानि जन्मान्तकृतानि च तानि तानि नश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम. तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वरम्. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. इति अत्र गंधपत्र पुष्प धूपदीप नैवेद्यास्थान या पंचोपचार पूजन श्री रिद्धिबुद्धी सहितं गणाधिपती खाली दत्त श्री कृष्णार्पणमस्तु.
ए महाग सरकार आहे, कालवा करू नका बघा.
असं ध्यानम हात वक्रतुंड महाकाय कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविपुत्र बृहस्पती पंचकाने स्मरणं वेदवाणी प्रवर्तते. अनया मंगल गणपती प्रियंता मंत्र पुष्पांजली समर्पयामि. नमस्कारं करोमि. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. मंगलमूर्ती गणपती बाप्पा, मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
अशा प्रकारे या ठिकाणी शिवप्रेमी गणेश मंडळाची चिंचोलीचा महाराजा यांची आरती झालेली आहे. आजच्या आरतीचे यजमान Brandman fashion club, readymade original garments Latur यांच्या हस्ते या ठिकाणी झालेले आहे.
जाऊ इथं फोड बाहेर फरशीवर, बाहेर बाहेर खाली फरशीवर पडा.
आपण सर्वांनी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
इकडे घ्या हरिबोडी स्टेटस म्हणून व्हिडिओ. झालं चल आता उतर तिकडून चल चल झालं प्रसाद घ्यायचा खाली आणि जायचं.
लय ना तुम्हाला बी लेकरावर बसायचं. तरी लागलीच काही वेळेनंतर या ठिकाणी दहीहंडीची स्पर्धा होणार आहे. तरी आपण सर्वांनी दहीहंडी ही स्पर्धा लाईव्ह पाहावी विनंती करतो आपल्या सर्वांना.
काय चाललं? ओय नांदे आडकी ना इकडे.
जास्तीत जास्त प्रेक्षकांनी या दहीहंडीचा लाभ घ्यावा. शिवप्रेमी गणेश मंडळ चिंचोली बल्लाळनाथ छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आयोजित केलेले आहे. तरी आपण सर्वांनी या दहीहंडीचा लाभ घेऊन आकर्षक अशी दहीहंडी आपल्याला पाहायची आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरून. जर आम तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला स लाईक केलं नसाल, सबस्क्राईब केलं नसाल तर लाईक सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करे करत करत करणार असाल त्या त्यावेळेस या ठिकाणी आपल्याला लाईव्ह कार्यक्रम पाहायला मिळणार आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी चिंचोलीच्या राजांचं दर्शन घेऊन या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आजची आरती ज्योतिराम नांदे व त्यांच्या सौभाग्यवती यांच्या हस्ते झालेली आहे. या ब्रँडमॅन फॅशन क्लब लातूर चे ओनर या ठिकाणी आलेले आहेत, कृष्णा नांदे हेच आहेत ते ओनर, ज्यांनी या ठिकाणी पाच हजार रुपयाची गणपतीला पैशाची माळ अर्पण केलेली आहे. त्यांचे छोटे बंधू या ठिकाणी प्रेमनाथ नांदे, प्रमोद नांदे आहेत. अरे इथं कशाला बसलास कालव्यात एवढ्या?
ए पमा
इथं काय गटुडा आहे का? मोकळं पटंगण नाहीत का?
बरोबर आहे. आपले घंटे राहिले तुझ्या सकाळी
राहू दे, काय उलट चांगलं झालं वाढ.
घरी देवाला.
कस काय लक्ष केलं?
आईनं फोन केला आता घंटी ठेवून आला तुम्ही.
हा,
कॉल लय लोक आले तो. हाय जय गणपती बाप्पा मोरया. लाईन किती जण आहे? शिवसंकल्प तिघ जण. टाइम आहे होय माहित मी आपलं की. हा हा तीच वाटलं की मला.
ए ए ए हो खाली, अरे का हो खाली येते इथं.
खाली येते ती.
आईचं नाव काय रे?
ए बरोबर आहे, इकडे काम आहे.
पाणी अंदाज
आतमध्ये तर थांब म्हणे का नाही?
Hello hello hello. थोड्याच वेळामध्ये दहीहंडी स्पर्धेला सुरुवात होणार आहे. तरी ज्या ज्या स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय त्या त्या स्पर्धकांनी लवकरात लवकर मंडळाकडे यायचंय.
लागले अवघ्या नाश्ता झाल्यानंतर या ठिकाणी प्रसाद वाटप झाल्यानंतर या ठिकाणी दहीहंडीचं लाईव्ह प्रेक्षेपण आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. तरी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती असंच सतत प्रेम द्या आणि कार्यक्रमाचा वेगवेगळ्या कार्यक्रमाचा या ठिकाणी लाईव्ह आस्वाद द्या. आस्वाद नाही, आनंद घ्या, वेगवेगळ्या कार्यक्रमांचा आनंद घ्या.
आणि त्या पोरं फोटो काढला नाही का?
मामी थोडं थांबा, फोटो घेऊ द्या एक मला.
Hello hello.